Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, मी साक्षी, News 24 sahyadriच्या सर्व प्रेक्षकांना नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या आमच्या नवरात्री विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत नाशिकच्या सप्तशृंगी देवीच्या मंदिराचा इतिहास आणि महिमा. सप्तशृंगी मंदिर नाशिक जिल्ह्यातील वणी गावाजवळ सप्तशृंग पर्वतावर स्थित आहे. हे पर्वत समुद्र पाटीपासून सुमारे 4500 फूट उंच आहे. लाखो भाविक नवरात्रीत या मंदिराला भेट देतात. भक्तांना पायऱ्याद्वारे किंवा रोपवेने मंदिरापर्यंत पोहोचता येतं. भक्तांचा असा विश्वास आहे की येथे दर्शन केल्याने मनोकामना पूर्ण होतात, संकट दूर होतात आणि आरोग्य सुधारतं. मंदिर पाहण्यासाठी सकाळी लवकर येणे आवश्यक आहे. सुरक्षित तयारी घेणे फायदेशीर ठरतं. सप्तशृंगी देवीला महिषासूर वध करणारी देवी मानलं जातं. ती धर्मरक्षण करणारी, संकटावर विजय मिळवणारी आणि भक्तांना सुरक्षित ठेवणारी शक्ती देवी आहे. काही पुराणानुसार सप्तशृंगी देवी सतीचे उराचे ठिकाण मानलं जातं, त्यामुळे हे ठिकाण शक्तिपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. भक्तांचा असा विश्वास आहे की सप्तशृंगी देवीच्या दर्शनाने मनोकामना पूर्ण होतात, संकट दूर होतात आणि आरोग्य सुधारतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेच्या कार्यात देवीच्या आशीर्वादावर पूर्ण विश्वास ठेवला होता. नवरात्रीच्या काळात लाखो भक्त सप्तशृंगी देवीला भेट देतात. देवीची पूजा, उपासना आणि आराधना करून भक्त तिच्या कृपेचा अनुभव घेतात. देवीची 8 हाताची मूर्ती, हातात असलेली शस्त्रे आणि तेजस्वी डोळे भक्तांना आध्यात्मिक बळ देतात. भक्त तिच्या उपासनेने मानसिक शांती, आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त करतात. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील वणी गावाजवळ स्थित मंदिर सप्तशृंगी पर्वतावर आहे. या पर्वतात 7 शिखरे असल्यामुळे हे नाव सप्तशृंगी ठेवलं गेलंय. समुद्र पाटीपासून सुमारे 4500 फूट उंचीवर मंदिर वसलेलं आहे. मंदिरामध्ये देवीची मूर्ती सिंहासनावर बसलेली आहे.
मूर्ती 8 हातांची असून हातात त्रिशूल, तलवार, गदा, धनुष्यबाण, घंटा, कमळ आणि ढाल आहे. देवीच्या दर्शनासाठी लाखो भक्त नवरात्रीत येथे येतात. भक्त मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी पायऱ्या किंवा रोपवेने जाऊ शकतात. मंदिरात वार्षिक उत्सव, धार्मिक कार्यक्रम आणि विशेष पूजाविधी मोठ्या भक्तीसह साजरे केले जातात. येथे दर्शन केल्याने मनोकामना पूर्ण होतात, संकट दूर होतात, आरोग्य सुधारतं असं भक्तांचा विश्वास आहे. भक्त देवीसाठी फळ, फूल आणि नैवेद्य अर्पण करतात. सकाळी लवकर मंदिराचं दर्शन करणं अधिक फायदेशीर ठरतं. पर्वतावर लढाई थोडी कठीण असल्यामुळे सुरक्षित कपडे आणि पाणी घेऊन जाणे गरजेचे आहे. नाशिकहून वणी गावापर्यंत वाहनाद्वारे पोहोचता येतं, नंतर पायऱ्या किंवा रोपवे वापरावा लागतो. प्रेक्षको, तर ही होती नाशिकच्या सप्तशृंगी देवीची महती. उत्सव नवरात्रीचा महिमा नवदुर्गेचा या कार्यक्रमामध्ये आपण इतरही देवींचा महिमा पाहणार आहोत. आज या भागामध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.